NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
शैक्षणिक असलेल्या पुण्यात एकीकडे पोलिसांकडून सटरफटर गुंडांना गुडघ्यावर आणून त्यांची वरात काढली जात असताना दुसरीकडे कुख्यात गुंड निलेश घायवळ हा लंडनला पळून गेल्याची माहिती पोलीस तपासातूनच समोर आली आहे. पुण्यातील कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणातील कुख्यात गुंड निलेश घायवळवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. मात्र निलेश घायवळ पुण्यातून लंडनला पळून गेल्याचे पोलिसांच्या तपासातून समोर आल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हत्या, खंडणी, अपहरण, मारामारी यासारखे गंभीर गुन्हे नोंद असतानाही घायवळला पासपोर्ट मिळाला कसा, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. दरम्यान घायवळने पासपोर्ट आपल्याकडे जमाच केला नाही, असे याबाबत माहिती देताना पोलिसांनी म्हटलंय. कोथरूड गोळीबार प्रकरणात गुंड निलेश घायवळ यांच्यासह दहा जणांवर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी विरुद्ध कायद्यानुसार कारवाई केली. पोलीस ठाण्यापासून शंभर ते दोनशे मीटर अंतरावर एका तरुणावर केलेल्या गोळीबाराच्या गुन्ह्यामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी मयूर गुलाब कुंबरे, राऊत सदिलकर, फाटक, व्यास यांना अटक करण्यात आली असून इतर फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. निलेश घायवळने पासपोर्ट आपल्याकडे जमाच केला नाही, असं पोलिसांनी म्हटलंय. तसेच त्याच्याबाबत लुकआउट नोटीस जारी करण्यात आली असून भारतात परत येताच त्याला अटक करण्यात येईल, असेही पोलिसांनी स्पष्ट केलंय. निलेश घायवळने गुन्हेगारी कृत्यामधून खूप मोठ्या प्रमाणात पैसा कमवला असून त्यातूनच त्याने लंडनमध्ये घर घेतलं आहे. निलेशचा मुलगाही लंडनमध्ये शिक्षण घेत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.